चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी सावरगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये decent foundation Pune, Shankar eye hospital Panvel व ग्रामपंचायत सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आठवे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालंय. या शिबिराला परिसरातून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. या शिबिरात पासष्ट जणांची नेत्र तपासणी करण्यात आली आहे व तीस नेत्र रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकर I hospital Panvel येथे पाठवण्यात आलं. रुग्णांना तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एका महिन्याची औषधं या सर्व सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत. तसेच या शिबिरामध्ये तिरळेपणावरील शस्त्रक्रिया देखील मोफत केल्या जाणार असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संचालक आदिनाथ चव्हाण यांनी केलंय. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, शंकर आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, डॉक्टर श्रुती व त्यांची सर्व टीम, सरपंच दीपक बाळसराफ, डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर फकीर आतार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वाती ढगे, डॉक्टर अनिकेत पाखरे, डिसेंट फाउंडेशनचे समन्वयक योगेश वाकचौरे, परिचारिका, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि सावरगाव पी एस सी, ग्रामपंचायत सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवला जात आहे. आज आपण पाहत आहोत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्यासाठी कोणत्याही खाजगी हॉस्पिटलमध्ये पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येतो, पण डिसेंट फाउंडेशन आणि या बाकीच्या संस्थांनी हा जो उपक्रम चालू केला आहे, आज जवळजवळ सावरगाव या पंचक्रोशीतील सर्व गावांना याचा लाभ झाला आहे. आणि आत्तापर्यंत माझ्या अंदाजाने सावरगावमधूनच तीनशे ते साडेतीनशे ऑपरेशन आत्तापर्यंत मोतीबिंदूची मोफत झालेली आहे. आणि ही आणि तालुक्यामध्ये जवळजवळ पंधराशे ऑपरेशन आत्तापर्यंत झालेली आहे. आणि ही ऑपरेशन होत असताना खाजगी हॉस्पिटलमध्ये जे ऑपरेशन होत नाही त्याच्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीनं आर झुंझुनवाला पनवेल या ठिकाणी जे हॉस्पिटल आहे या ठिकाणी हे ऑपरेशन अत्यंत चांगल्या प्रकारे होत आहे. जे जे लोक ऑपरेशन करून आलेले आहे त्यांचा अनुभव जर ऐकला तर ते येऊन गावाला प्रत्येक आपल्या आजूबाजूच्या गावातल्या नातेवाईकांना असन, सर्वांना असन याची माहिती देत आहे की या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑपरेशन करा आणि पहा तिथलं हॉस्पिटल कसं आहे. तर अशा प्रकारे हे शिबिर चालू आहे. डिसेंट फाउंडेशन अनेक उपक्रम राबवत आहे. तर मोतीबिंदू हा एक मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर हे एक उपक्रम आहे. त्याचप्रमाणे एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी हाही उपक्रम चालू आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी तसेच अपंग व्यक्तींसाठी सायकल वाटप आसन, किशोरवयीन मुलींसाठी कळी उमलताना आसन, शेतकऱ्यांसाठी किट वाटप आसन, असे असंख्य प्रकारचे डिसेंट फाउंडेशनतर्फे उपक्रम चालू आहे. डिसेंट फाउंडेशनचे आमचे संस्थापक अध्यक्ष जितूभाऊ बिडवई आणि आमचे सेक्रेटरी डिसेंट फाउंडेशनचे आतार सर असतील. आतार सर रिटायर झाल्यापासून यांनी या उपक्रमाला आपला पूर्ण वेळ दिलेला आहे. डिसेंट फाउंडेशन आज जुन्नर तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावात पोहोचले आहे. आतापर्यंत जवळजवळ पन्नास हजार लाभार्थ्यांना डायरेक्ट लाभ देणारी पुणे जिल्ह्यातील एकमेव संस्था आहे डिसेंट फाउंडेशन. कोणत्याही शासनाचं अनुदान नसताना एवढा मोठा उपक्रम राबवणारे आणि गोरगरिबांना ज्याची खरंच गरज आहे तेच उपक्रम फाउंडेशनमार्फत राबवले जातात. अशा प्रकारे मी फाउंडेशनची माहिती देऊन थांबतो. धन्यवाद.
केंद्रामध्ये डिसेंट फाउंडेशन चांगलंच काम राबवत आहेत. त्यांनी बरेच उपक्रम राबवलेले आहेत आणि त्याचा लाभ बऱ्याच ग्रामकां झालाच असेल. तर त्यांना तुम्ही त्यांचा लाभ घ्या आणि आरोग्य शिबिर ते व्यव चालवत आहेत, तर आपल्या आरोग्याची काळजी आपणच घेतली पाहिजे. आणि जर आपल्याला लाभ होत असेल तर तुम्हीही लाभ घ्या आणि आजूबाजूच्या लोकांनाही त्याची माहिती द्या. आपलं आरोग्य आपल्याच हातामध्ये आहे.
त्यासाठी गोरगरिबांसाठी एक चांगलं काम करत आहे बुवा. सर्वांना काही सुविधा वगैरे, काही ब्रेस्ट कॅन्सरचे वगैरे काही स्क्रीनिंग वगैरे टेस्ट राहतात, त्यांना ब्रेस्ट कॅन्सर पुढं लास्ट टेस्टमध्ये जाऊ नये त्याच्यासाठी आपल्याला स्क्रीनिंग टेस्ट करणं गरजेचे असते. आणि त्याच्यासारखे समजा आता डोळ्याचे पण काही आजार वगैरे राहतात, पडदा येणं, काही मोतीबिंदू येणं, बाकीचे अजून डोळ्याचे आजार वगैरे, हे जर आपण लवकरात लवकर तपासून घेतले, त्यांच्यावर उपचार केला तर आपल्याला लास्ट स्टेजवर जायचे डोळा वगैरे डोळा खराब होऊ शकत नाही, अशी टेस्ट येणार नाही आपल्यावर. त्याच्या त्याच्यासाठी आपण प्रत्येक जण समजा डोळ्याचा काही प्रॉब्लेम असेल काय त्यांना चेक करायला येईल बोलते. आणि हर वेळेस दर महिन्याला कॅम्प वगैरे असतो. सर्वांनी आजूबाजूंना सर्वांना सांगायचं की डोळ्यांचे काही आजार वगैरे असतील ते पुढच्या स्टेजमध्ये जाऊ नये म्हणून सुरुवातीच्या स्टेजमध्ये त्यांचं चेकिंग वगैरे केलं तर ठीक राहते त्यांच्यासाठी. ठीक आहे.
फाउंडेशन जुन्नर, त्याचप्रमाणे आर आर झुनझुनवाला आहे हॉस्पिटल पनवेल आणि ग्रामपंचायत सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आज या आपल्या प्राथमिक केंद्रात मोतीबिंदू मोफत मोतीबिंदू शिबिराचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि हे आयोजन केलं असताना आपल्या गावातील, आजूबाजूच्या गावातील सर्व ज्येष्ठ, त्याचप्रमाणे तरुण या सर्वांना या शिबिराचा फायदा व्हावा यासाठी या प्राथमिक आरोग्य केंद्रातून या डिसेंट आणि प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या सहकार्याने या ठिकाणी शिबिर आयोजित केलेले आहे. आत्तापर्यंत साडेतीनशे ते पावणे चारशे ऑपरेशन या आपल्या सावरगावमध्ये झालेले आहेत आणि याचा फायदा आपल्या गावातील व आजूबाजूच्या गावांना झालेला आहे. आणि टोटल जर पाहायला गेलं तर टोटल तालुक्यातून डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून पंधराशे रुग्णांचे या ठिकाणी ऑपरेशन झालेले आहे. हे नुसते ऑपरेशन झालेले पंधराशे जण आहेत, पण कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोकांच्या तपासण्या, डोळ्यांच्या तपासण्या या शिबिरा माध्यमातून झालेल्या आहेत. डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरीब लोकांसाठी एक चांगला असा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. तालुक्यात बऱ्याच ठिकाणी ही शिबिरं आयोजित केली जातात आणि म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी काठीचा आधार असेल किंवा आपल्या दिवंगत बांधवांसाठी त्यांना काही काही ज्या व्हीलचेअर असतील, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी शेतीपंप असेल, त्याचप्रमाणे शाळेतील विविध उप उपक्रमांसाठी या डिसेंट फाउंडे फाउंडेशनमार्फत काम केलं जातं. खरं तर आभार मानेन ते डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्रदादा बिडवे कायम या संस्थेत आपला पूर्ण वेळ या संस्थेसाठी काम करत असतात आणि त्यांच्या समवेत विठ्ठलवाडीचे सरपंच आदिनाथ भाऊ चव्हाण आणि सेक्रेटरी फकीर आतार सर आणि त्यांना सहकार्य करणारा योगेश, ही सर्व टीम जिथे कुठं का शिबिर घ्यायचं त्या ठिकाणी जाऊन ते त्या ठिकाणी त्या लोकांना सहकार्य करत असतात. आणि आम्हालासुद्धा या आमच्या गावात शिबिर घेण्यासाठी आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं स्टाफ असेल व सर्व डॉक्टर टीम असेल यांचंसुद्धा मोठा या शिबिरात आम्हाला शिबिर संपन्न करण्यासाठी मोलाचं सहकार्य लाभतं. त्याचप्रमाणे या आपल्या परिसरातील तसेच आमच्या गावातील या ज्या आपल्या आशाताई आहेत, या आशाताई सकाळपासून तर हे शिबिर संपन्न होस्तवर तर प्रत्येक रुग्णाची काटेकोरपणे या ठिकाणी त्यांचीसुद्धा त्यांना सेवा करण्याचं काम करीत असतात. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी जे रुग्ण आहेत त्या रुग्णांसाठी आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांना नाश्त्याची सोय केली जाते. आणि तसंच म्हणजे हे शिबिर घेण्याचा हेतू एकच, कारण आपण आपल्याच गावात बघितलं तर कितीतरी लोकांची आज मला तरी वाटतं सावरगावातले कमीत कमी सव्वाशे दीडशे लोकांची आज या ठिकाणी या शिबिरात दीडशे एक लोकांची ऑपरेशन झालेली आहे आणि बाकीच्या आजूबाजूच्या तर वेगळेच. म्हणजे का तर जी लोकांची परिस्थिती समजा का म्हणा पंधरा ते वीस हजार रुपये आणि जाण्याचा खर्च हॉस्पिटलला राहण्यासाठी लागणारी माणसं, या शिबिराचं एक उदाहरण आहे का ज्यावेळेस म्हणजे एक रुपया खर्च न करता एवढ्या लोकांचे ऑपरेशन होतात, जेवणा खावणाची सगळी सोय ते लोकं करतात आणि परत सुखरूप आपल्याला आपल्या गावात आणून सोडतात. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी खरंच हे चांगलं आहे, कारण का आम्ही पहिल्यांदा शिबिर घेतलं, म्हटलं पहिल्यांदा शिबिर घेतलं, त्याच्यानंतर सर्वांनी येऊन सांगितलं का दुसऱ्यांदा शिबिर घ्या, दुसऱ्यांदा सांगितलं तिसऱ्यांदा घ्या, असं करता करता आज हे आठवं शिबिर आहे आणि आठव्या शिबिराला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळतोय. कमीत कमी चाळीस ते पन्नास रुग्ण या दवाखान्यातून ऑपरेशनसाठी जातात. हीच सेवा करण्याची संधी आम्हाला सुद्धा भेटती. त्याबद्दल मी या डिसेंट फाउंडेशनचं आणि आर I Jhunjhunwala हॉस्पिटलचं मी आमच्या सावरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच आमचे उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य या सर्वांच्या वतीने या डिसेंट फाउंडेशन व आर I Jhunjhunwala हॉस्पिटलचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि असेच सहकार्य वेगवेगळ्या माध्यमातून इथून पुढेही आमच्या गावात राबवीत जावा आणि आम्हाला आम्ही नक्की तुम्हाला सहकार्य करीत जाऊ हीच विनंती करतो आणि आभार व्यक्त करतो आशाताईंचं, कारण का आशाताई ह्या असल्याशिवाय आपलं हे काम पूर्ण होऊ शकत नाही, कारण त्याच ही माहिती देऊ शकतात. आणि आपला हा जो प्राथमिक आरोग्य केंद्राचा स्टाफ आहे, हा स्टाफ यांचेसुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि उपस्थित सर्वांच्या वतीने हे आमचे जे माता भगिनी आहेत, जे आजोबा आजी आजोबा आहेत, या सर्वांच्या वतीने जितूभाऊ तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमचं हे कार्य असंच पुढं चालत राहू या तुम्हाला सदिच्छा शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
Decent Foundation, R R Jhunjhunwala eye hospital, त्याचप्रमाणे सावरगाव ग्रामपंचायत असेल, सावरगाव पी एस सी असेल, त्याचप्रमाणे सावरगाव ज्येष्ठ नागरिक संघ असेल, त्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने हे इथे सावरगाव येथे आज डोळे तपासणीचा आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया याचा एक कॅम्प घेण्यात येत आहे. आणि हे घेत असताना खऱ्या अर्थाने आपल्याला सर्वांना परिचित आहे का डिसेंट फाउंडेशन हे जे कार्य चालतं हे आदरणीय आपले सर्वांचे मार्गदर्शक जितूभाऊ बिडवे असतील, आदिनाथ शेठ असतील, त्याचप्रमाणे सर्वांचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक जालंधर शेठ या ठिकाणी आहेत, या ठिकाणी आमचे जालंधर ढमाले सर या ठिकाणी आहेत, त्याचप्रमाणे पाटील साहेब आहेत, श्रुती मॅडम आहेत, त्याचप्रमाणे सर्व ही टीम आहे. यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो का आपल्या भागामध्ये खऱ्या अर्थाने पंधराशेच्या वर त्यांनी डोळे देण्याचं काम, दृष्टी देण्याचं काम हे केलेलं आहे. हे खऱ्या अर्थाने कोणत्याही डोळ्यासमोर हेतू न ठेवता, कोणत्याही कोणत्याही फळाची अपेक्षा न करता ही एक सेवा सेवा देण्याचं काम ही डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने चालू आहे. आणि हे आपल्या तालुक्याला एक त्यांचं भूषणा गोष्ट आहे का हे नुसतं आपलं डोळे डोळे तपासणीचंच नव्हे, नुसतं ऑपरेशन आपलं व्यवस्थित करून पुण्या पुण्याला सॉरी पनवेल या ठिकाणी त्यांचं हॉस्पिटल आहे, तिथं हॉस्पिटलला तुमचं सर्वांचं ऑपरेशन चांगल्या पद्धतीने करून तुम्हाला इथं व्यवस्थित तिथं घेऊन येतात, पुन्हा तुम्हाला घरी एक महिन्याची औषधं देतात मोफत, आणि हे सर्व करीत तुम्हाला सांभाळण्याचं काम करतं. भविष्यातसुद्धा काही अडीअडचणी आल्या त्यावरसुद्धा ते त्यावर निराकरण करतात आणि आपल्याला एक सुखसुविधा उपलब्ध करून देतात. खऱ्या अर्थाने हे करत असताना डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या स्तनाचे कॅन्सर असतील, आपल्या त्या दुसऱ्या घटकांना ज्यांना साडी नसेल, त्यांना कपडे नसतील, त्यांना व शाळेमध्ये वह्या पुस्तकं नसतील, काही काही मुलांना शिक्षणासाठी फी भरायला पैसे नसेल, हे सर्व काम करीत असताना एक आदर्शवत काम ह्या डिसेंट फाउंडेशनचं आपल्याला तालुक्यात आपल्याला बघायला मिळतं. त्यांचा खरोखर आपल्याला सर्वांना अभिमान आहे आणि निश्चितच पुढच्या काळा कालखंडामध्ये त्यांचं कार्य हे अतिशय उत्तरोत्तर भरारीचं व्हावं यासाठी आपण सर्वांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येऊन ह्या अशा संस्थांना पाठीमागून त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि हे करीत असताना निश्चितच आपली तालुका याच्यातून कॅन्सरमुक्त तर होईलच, पण तू मोतीबिंदू मुक्तही सुद्धा भविष्यात झाल्याशिवाय राहणार नाही. मी मनापासून या सर्व कार्यालयांच्या सर्वांच्या टीमला मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढील कार्याला मनापासून मी शुभेच्छा देतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.